आता बाप बाहेर आलाय, तुरुंगातून सुटताच कुख्यात गुंडाची आलिशान कारमधून मिरवणूक. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातून गुन्हेगारी विश्वातल्या अनेक बातम्या समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील हडपसर परिसरातून भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर अनैतिक संबंधांच्या संशयातून एका ठेकेदारावर कुऱ्हाडीने वार करण्यात आले होते. या सगळ्या घटनांमुळे पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक नसल्याची चर्चाही झाली होती. यानंतर आता गुन्हेगारीचं उदात्तीकरण केल्याची घटना समोर आली आहे. पुण्यात मकोका प्रकरणातील कुख्यात गुंडाची तुरुंगातून सुटका झाल्यानंतर त्याची आलिशान कारमधून मिरवणूक काढण्यात आली आहे. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. आरोपी गुंडांसोबत रॅलीमध्ये असणाऱ्या युवकांनी आता बाप बाहेर आलाय, बॉस बाहेर आलाय अशा प्रकारच्या घोषणा देखील दिल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मकोका कलमांतर्गत येरवडा जेलमध्ये असलेला प्रफुल्ल उर्फ गुड्या गणेश कसबे हा 2 दिवसांपूर्वी जेलमधून बाहेर आला. त्यानंतर त्याने आणि त्याच्या जवळपास 50 ते 60 समर्थकांनी येरवडा बाजार परिसरात आलिशान कारमधून रॅली काढली. रॅलीचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. धक्कादायक बाब म्हणजे रॅलीतील युवकांनी परिसरातील नागरिकांना धमकावलं होतं असं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. आता बाप बाहेर आलाय, बॉस बाहेर आलाय असं म्हणत रॅलीमधील युवकांनी नागरिकांना शिवीगाळ केली. याबाबतचा व्हिडिओ आणि घडलेल्या प्रकाराबाबतची माहिती नागरिकांनी लक्ष्मीनगर, शास्त्रीनगर पोलीस चौकीमध्ये दिली, पण पोलिसांकडून काहीच कारवाई केली नाही असं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय.